अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे अशी परिस्थिती सध्या ठाकरेंची झाली आहे की काय, असा सवाल जनमानसातून उपस्थित होतोय. जी चूक लोकसभेला अचानक उमेदवारी जाहीर करून Uddhav Thackeray यांनी केली ती चूक नाशिक जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघाबद्दल ठाकरे करताना दिसत आहेत. नेमकं काय झालंय, काय होऊ शकतंय, विधानसभेचं इथलं गणित काय आहे आणि या सगळ्यावरून मविआमध्ये वितुष्ट येईल का, बंडखोरी झाली तर मग येणाऱ्या अपयशाला कारणीभूत कोण असेल, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. हे सगळं म्हणण्याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आणि या बैठकीत महाविकास आघाडीचं जागा वाटप अद्याप बाकी असताना शिवसेना ठाकरे गटाकडून थेट उमेदवारी जाहीर करण्यात आली. यामुळे राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलंय. नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंनी आपले उमेदवार जाहीर केलेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून जिल्हा प्रमुख Sudhakar Badgujar यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. तर नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाची निवडणूक माजी आमदार वसंत गीते यांनी लढण्याचा निर्णय घेण्यात आला. पण घटक पक्षाला विचारात न घेता ठाकरेंनी हा निर्णय घेतल्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता या दोन्ही मतदारसंघाचं गणित कसं आहे पाहूयात. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघात भाजपच्या देवयानी फरांदे या आमदार आहेत. नाशिक शहरातील मतदारसंघाची पुनर्रचना 2009 मध्ये झाल्यानंतर या मतदारसंघात सगळ्यात आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं झेंडा रोवला होता. त्यानंतर 2014 मध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपच्या देवयानी फरांदे यांनी बाजी मारली. 2019 ला देखील त्यांच्यावर विश्वास टाकत पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आणि त्या निवडून आल्या. पण यंदा त्यांना उमेदवारी मिळणं किंवा त्या निवडून येणं कठीण असल्याचं बोललं जातं, कारण लोकसभेच्या निवडणुकीत नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघात 88,717 तर प्रतिस्पर्धी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना 84,906 इतकी मतं मिळाल्यात. म्हणजेच वाजे यांना गोडसेंपेक्षा 3,806 मतं जास्त मिळाल्यात. या मतपेढीनं यावेळी मविआला साथ दिल्याने फरांदे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. ठाकरे गटाचे वसंत गीते यांनी या मतदारसंघातून यापूर्वी विजय आणि पराभव असा मिश्र अनुभव घेतला. मतदारसंघातील अल्पसंख्याक, दलित आणि मागासवर्गीय ही त्यांची मतपेढी आहे. या मतपेढीच्या जोरावर आणि राज्यातील बदललेल्या परिस्थितीत गीते यांना उमेदवारी दिली गेली असती तर घटक पक्ष त्याला मान्यता देईल का हे पाहावं लागणार आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ, भाजपच्या महिला आमदार असलेल्या सीमा हिरेंचा नाशिक पश्चिम हा विधानसभा मतदारसंघ आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात मविआचे वाजे यांना 93,613 तर महायुतीचे गोडसे यांना 1,24,827 मतं मिळाली. भाजपच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्यासाठी विधानसभेतील विजयाचा रस्ता निर्धोक नसल्याची चिन्ह आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकीत उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घ्यावी लागलेले माजी नगरसेवक दिनकर पाटील हेही विधानसभेसाठी याच मतदारसंघात उमेदवारीच्या तयारीत आहेत.
मविआमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट येथे दावा सांगण्याची शक्यता होती. मात्र ठाकरेंनी Sudhakar Badgujar यांना उमेदवारी जाहीरही करून टाकली. शिवसेना उबाठा महानगर प्रमुख Sudhakar Badgujar हे संजय राऊत यांचे निकटवर्ती आहेत. आता खरं सांगायचं झाल्यास मध्यंतरी बडगुजर यांच्यावर जे आरोप झाले, ज्या कारवाया झाल्या, त्यामुळे इथं त्यांना उमेदवारी देणं नक्कीच फायद्याचं ठरू शकतं. कारण ही चर्चा म्हणजे ज्या प्रचार होईल त्या प्रचारात महायुतीच्या विरोधात बोलण्यासाठी बडगुजरांच्याकडे खूप मुद्दे असतील. पण या सगळ्यात यामुळं म्हणजेच बडगुजरांना उमेदवारी दिल्यामुळं मित्र पक्षाची नाराजी वाढू शकते अशी चिन्ह आहेत. तर ठाकरेंनी असं करण्याचं कारण म्हणजे मित्र पक्षाकडून केले जाणारे परस्पर दावे याला कारणीभूत आहेत. ठाकरे गटात म्हणजेच नाशिक मध्य मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. काँग्रेसकडून गत विधानसभा निवडणुकीत डॉक्टर हेमलता पाटील यांनी निवडणूक लढवली होती. त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं देखील मिळाली होती. तर मग आताही काँग्रेसने या मतदारसंघावर दावा केला. तर नाशिक पश्चिम मतदारसंघातही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने दावा करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे ठाकरे गटाने उमेदवारीचा ठराव करत मतदारसंघात आघाडी घेण्याचा प्रयत्न केलाय. आता याचे परिणाम बंडखोरीत होतील का, की मग महाविकास आघाडी यावर काय तोडगा काढेल हे बघणं महत्वाचं आहे. दरम्यान जर बडगुजर आणि गीते यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी निवडणूक लढवली तर ते निवडून येतील का? तुम्हाला काय वाटतं? आठवणीनं कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र अपडेटला सबस्क्राईब करा.